Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आमदार अतुल बेनके यांच्या पराभवाचं खरं कारण काय असेल?
खरं कारण नाही, लोकांनी जनमताचा जो कौल दिला तो आम्हाला मान्य आहे. अतुल शेट्टी त्यांच्या पद्धतीनं 5 वर्षात प्रामाणिक विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. शेवटी आता जनतेने काय ठरवलं असेल ते जनता जनार्दन शेवटी राजा असतो.
साहेब, एवढी विकासाची कामं करूनही पराभव झाला, याबाबत काय सांगाल?
आम्ही पराभव स्वीकारलेला आहे. जनतेने जो कौल दिला आहे तो कौल आम्हाला मान्य आहे. याही पुढे अशी जनतेची सेवा आम्ही या ठिकाणी करत राहणार. राज्यामध्ये महायुती सरकार आलेलं आहे, त्यामुळं जे तालुक्यामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून जे जे प्रकल्प सुरू झाले होते सगळे प्रकल्प भविष्यकाळात आम्ही निश्चितपणे पूर्ण करू अशी मला खात्री आहे. पराभव आम्ही स्वीकारलेला आहे.
पराभवाचं खरं कारण काय आहे साहेब?
त्याचं आम्ही जरा सगळी प्रमुख मंडळी बसून विश्लेषण करू आणि योग्य वेळी तुम्हाला त्या ठिकाणी सांगू.